शेवटची कुस्ती आजच्या मैदानामधली दक्षिण काशी पंढरपूरमध्ये कुस्तीला प्रारंभ होतो. दक्षिण भारत विरुद्ध उत्तर भारत असे मुकाबले अनेक झालेले आहेत. त्यामध्ये कुस्ती सम्राट असलम काजी, रुबल सिंग, माऊली जमदाडे, रुबल सिंग, असलम काजी, सुजित मान, पैलवान समाधान घोडके, रुबल सिंग, पैलवान प्रीतपाल फगोडा, सिकंदर शेख, पैलवान जस्सा पट्टी सिकंदर शेख, पैलवान उमेश मथुरा सिकंदर शेख, पैलवान भूपेंद्र आजनाळा सिकंदर शेख. सर्वाधिक दिल्लीच्या पैलवान बरोबर लढलेला पैलवान कोण आहे? त्याचं नाव आहे सिकंदर शेख. हा सर्वाधिक जास्त वेळा दिल्लीच्या पैलवान बरोबर लढलेला, महाराष्ट्रात यशस्वी झालेला पैलवान सिकंदर शेख आहे. आज बंटी कुमार खान आलेला आहे हरियाणावरून. हरिश्चंद्र बिराजदार मामांनी महाबली सतपालला पडलेलं, सतपालला मान्य केलं बेळगावमध्ये आणि त्या बिराजदार मामांच्या कुस्ती जिंकण्यानंतर महाराष्ट्रात थोडीशी पोकळी निर्माण झाली. माईक देऊ का?
सर्व वस्ताद मंडळी आणि आपले मित्रमंडळी, काय वडीलधारी मंडळी आहेत, आजोबा सगळे बसलेत कुस्ती पाहायला, गावापासून बसलेत. हे तर मी तर बघितलं नाही, मला बहुतेक वाटते की तीन चार वाजल्यापासून मैदान चालू असन, तेव्हापासून आपण सगळेजण बसलाय. फक्त एक कुस्ती शौकीन आणि कुस्तीसाठी बसलाय आपण, की आपण कुस्तीचं प्रेमी आहे ह्या गोष्टीसाठी बसलोय. आणि आज माझं बोलण्याचं कारण एवढं आहे की माझ्या कर्मभूमीत, इथं माझ्या मायभूमीत, इथून माझं गाव काय लई लांब नाही, मोहोळगाव. आणि माझ्या इंजुरीच्या नंतरनं आपलं पंढरपुरात किंवा आपल्या भागात हा पहिला आखाडा आहे, पहिला मैदान आहे की मी तो खेळतोय. आपल्या सगळ्या सर्वांच्या आशीर्वादानं मला इथं खेळण्याचा मौका मिळाला.
आणि मी सगळं सर्वांचा आभारी आहे की मला इथं बोलवून जे मान सन्मान दिला आणि मान सन्मान देऊन आपल्या गावात खेळण्याचा मला परत एकदा मौका दिला, त्याच्यामुळे सगळ्यांचा आभारी आहे. आणि माऊली आबा काळे यांनी हे मैदान भरवून त्यांचे मित्र सहकारी सगळे कमिटी जे यांना मदत केलेले की हे मैदान असं एकटं एकटं मैदान घेणं पॉसिबल नाही आहे, तर आपण सर्वांनी हे मैदान घेऊन दाखवलं, पार पाडून दाखवलं, म्हणून आपल्या सर्वांचं अभिनंदन आहे. आणि मी आपल्या सर्वांचा आभारी आहे की आपण सर्वांनी मला इथं खेळायचं परत एकदा बोलवलं. आणि दुसरी अजून एक गोष्ट की इंजुरीच्या नंतरनं माझ्या चांगल्या कुस्त्या किंवा मी खेळायचो, थोडासा एक वर्ष झालं स्टॉप होतो आणि एका वर्षानंतरनं परत ना हा दिवस आला की मी अजून सगळ्यांना ते दाखवून देऊ देऊ शकतो की आपण जे पहिला सिकंदर शेख होता तसा सिकंदर शेख आता उभारलाय. इंजुरीच्या नंतरनं मी आत्ता उठून सगळ्यांच्या छाताडावर बसायला अजून उभा राहिलोय, सगळ्यांच्या छाताडावर बसायला अजून उभा राहिलोय. पंजाब हरियाणा आपल्यावर वर्चस्व कधीच करू शकत नाही. आणि जोपर्यंत मी कुस्ती करतोय, मी मैदानात आहे, ह्या लाल मातीत मी जोपर्यंत पाय ठेवतोय तोपर्यंत तर वर्चस्व होऊ देणार नाही. आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की मागल्या दोन तीन वर्षात मी पंजाबचे सगळे, हरियाणा पंजाब असो दिल्ली असू दे, टॉपचे सगळे पाडलेत, टॉपचा एकही ठेवलेला नाही, सगळे पाडले तिकडले. तर त्यांचा वर्चस्व आपल्यावरचा संपला. तर जोपर्यंत मी पाच वर्ष खेळतो, सात वर्ष खेळू दे कुस्ती, ह्या मैदानात लाल मातीत आहे, लाल मातीच्या कृपेने, ह्या लाल मातीच्या आशीर्वादाने आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने ह्या महाराष्ट्रावर आपल्यावर पंजाब हरियाणा आणि दिल्ली ह्यांचं वर्चस्व कधीच होऊ देणार नाही. आणि आपलं मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपल्या भागात पंढरपूर, मोहोळ, ह्या मंगळवेढा झाला, आपल्या सांगोल्यापर्यंत ह्यापर्यंत माझा भाग आहे. तर ह्या भागात माझी कधीही कुस्ती झाली तर आपण सर्वजण मिठी लावून कुस्ती बघायला येता, ह्याच्यामुळं आपला सर्वांचाही आभार आहे. आणि मला आपल्या मनात ठेवलं, मनात म्हणजे काय आपल्या काळजात ठेवलं, मला आपला पोरगा आहे, आपला मुलगा आहे म्हणून आपण सगळ्यांनी समजलं, त्याच्यामुळं मी सगळ्यांचा आभारी आहे. परत एकदा आपलं आभार व्यक्त करतो आणि आपल्या स सर्वांच्या आशीर्वादाने आज कुस्ती खेळतो. कमिटीचं बी आणि माऊली आबांचं बी मनपूर्वक आभारी आहे. कुस्ती मैदान छान करून दाखवलं होतं मी. पंढरपूर शहरामध्ये असं मैदान होणे शक्य नाही आहे, आपण हे यशस्वी पाडून दाखवलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं आमचे धनाजी मदने वस्ताद, आम्ही आता तेवढं लक्षात येत नाही कारण की आम्ही मी छोटा होतो, पाच रुपयाला कुस्ती करायचो, तेव्हापासून धनाजी मदने वस्ताद माझ्या संग आहेत, मला खांद्यावर घेऊन फिरायचे कुस्त्यांना.
म्हणून आम्ही काय म्हणतो, धना मामा म्हणून धना मामा म्हणतो, पण सगळ्या आपल्या पब्लिकमध्ये धनाजी मदने वस्ताद म्हणून झालेला आहे. मला आजपर्यंत सपोर्ट केला, आजपर्यंत मला पुढं पुढं नेण्याचा प्रयत्न केला आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं धना धनामांचं बी खूप चांगलं झालं आणि मला बी त्यांनी चांगला सपोर्ट केला. मला कुस्त्या छोटा असताना मी मला त्यांनी घास भरवला आहे, ते घासा ते घास भरवला मी ती कधी विसरू शकत नाही. मी असा माणूस आहे की एक एक जरी घास कोणी मला चारला तर त्या घासाचं आयुष्यभर पान फेडत राहिली मी, असा माणूस आहे मी. तर ती एक घास मला त्या धनामामाने भरवलाय आणि आज आपण सर्वांनी ह्या मैदानात बोलून ती घास माझ्या तोंडात घातलाय. तर त्याच्यामुळं आपल्या सर्वांचाही आभार आहे. आयुष्यभर पान फेडत राहिले पंढरपुराचं विठोबरायाचं मी इथं पावनभूमीत खेळतोय. आपल्या सर्वांचा आभार आहे, धन्यवाद. आणि आज आज माझी लास्ट कुस्ती आहे बरं का, हे महाराष्ट्रातली आज राष्ट्र कुस्ती आहे. परवा दिवशी पंजाबला चाललेलो आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं मला तिकडं विजय होऊ दे, सगळ्यांवर मी तिकडं विजय संपादन करून येऊ दे. धन्यवाद.